सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिणाम सप्ताह श्री जटाशंकर मंदिर डोंगरकडा तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली व्यवस्थापक गावकरी व वा वारकरी मंडळी डोंगरकडा तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली म्हणजे आईकडे मुलगा आला मुलगा आईला म्हणू लागला आई मला त्याने मारलं आई म्हणाली थांब रात्र होऊ दे रात्र झाली की तू त्याच्या डोक्यात दगड घालून ये आता आईकडं जावं आईनं करावी आईनं समजावून सांगावं शिवाजी महाराज गेलेत स्वराज्य स्थापन करायचंय गड घेतलाय पैसा नाहीये माणसाला द्यायला पगार नाही का काय करावं आईच म्हणते त्यांच्या डोक्यात दगड घाल आपण राखोनी ठकावे आणि क बाळराजे हे तंत्र मी तुम्हाला सांगतोय बाळराजे हे तंत्र मी तुम्हाला सांगतोय अपना ठकावे आणि अरे स्वतः सुरक्षित राहिला शिका सर सलामत तो पगडी पचा अपना राखोणी ठकावे आणि क घ्यावे सकडी का हिरोनिया येऊ दी लाग लागू दी माग म्हणजे तुकोबाराई शिवाजी महाराजांना सांगत होते बाळराजे पाप्याच्या पित्राला मारायचं असेल तर नीती आणि अनितीचं कधीच पालन करायचं नाहीये पारधा उचली व गांडीवा दुष्टांना वजन्या हुनी ना दुसरा उत्तम धर्मपरी अरे पाप्याच्या पित्राला मारायचं असेल तर नीती आणि अनितीचा विचार करू नका प्रभुरामचंद्रानं बालीचा वध करावा झाडाच्या आड जळून बाण चालवावा कारण पाप्याला जेव्हा मारायचं असत तेव्हा कसलाच विचार करायचा नाहीये आणि तुकोबा राई सांगताय शिवाजी महाराज कान देऊन ऐकतायत तुकोबा राई सांगतायत आपणा राखोणी ठकावे आणि क बाळ राजे स्वतः सुरक्षित राज समोरच्याला ठकवा त्याचा सर्वस्व हिरावून घ्या पुन्हा पुन्हा शत्रू निर्माण होता का मान आता प्रत्येकाच्या माणसा असेल बाबा रे याला प्रमाण काय याला प्रमाण काय तुकोबाराय शिवाजी महाराजांना जो मंत्र सांगतात आपणा राखोणी ठकावे आणि क घ्यावे सगळी का हिरोनिया हजारो उदाहरण आहेत अफजल खानाचं उदाहरण घ्या सिद्धी जुहारचं उदाहरण घ्या सुरतेची लूट घ्या आग्र्याची सुटका घ्या अपना राकोनी ठकावे आणि घ्यावे सकाळी हिरोनिया, तो औरंगजेब म्हणायचा या खुदा, अरे दुश्मन दिया तो कैसा दिया सिवा जैसा, ना मरता है ना मारता है ना मरने देता है कोणी थकावे आणि घ्यावे सकाळी का हिरोनिया औरंगजेबाच्या प्रत्येक सैनिकाची अवस्था हीच होती घोड्यांना पाणी प्यायला न्याव आणि घोड्यांनी पाणीच घेऊ नये पाणी कि नाही पि राहा दुसऱ्यानं म्हणाव अरे घोडो को पाणी शिवाजी दिखाई देता है। आपणा राखोनी थकावे आणि क्यावे थकडी क हिरो याला प्रमाण काय काळ आहे महाराज सिद्धी जोहरच्या वेड्यातून सई सलामत निघालेत विजापूरला बातमी गेली गेलीय शिवा छूट ग्या विशाल विशाळगडावर यावं विशाळगडावरून राजगडावर यावं आणि आऊ साहेबानं म्हणावं बाळराजे अब्रूची लक्तर तोडल्या गेलीय गावच्या गाव बेची देवळातला देव उरला नाही आणि राजांच्या मनामध्ये रायांचा मंत्र यावा आपणा राखोणी ठकावे आणि क घ्यावे सकाळी क हिरो या आता या हिरव्या सापाला ठेचायच सर्वस्व हिरावून घ्यायचय आणि हेर बातमी आणलीय लगलग लगान लगलग लगा लगलग लगान लगलग लगा लगलग लगान लगलग लगा बाजू नाना तुम्ही तुमडी भारत बाजू राहू नाना तुम्ही तुमडी बाहेर घ्या नाजी राहू नाना तुम्ही तुमडी भारत त्यांना बाजी राहू नाना तुम्ही तुमडी बाहेर द्या ना तुमडीवाला निघालाय महाराजांचं हेर खाताय बातमी घेऊन निघाला

पुण्यातली नवरी आणि मावळ्यातला नवरदेव आहे आणि लग्नाची तयारी करा चल काकू चाललं लग्नाला चला चला काकू चल तुम्ही चला बेगी चल तुम्ही लग्नाला चला भेगी बेगी चला तुम्ही लग्न हेरानं बातमी आणली आहे लग्नाला जायचंय आपणा राखोण इथ बारीक बारीक हा अपना राखोनी ठकावे आणि क घ्यावे सकाळी हिरोनिया हिरोच समोरच्याला फसवायचंय सर्वत्र हिरवून घ्यायचंय आणि म्हणून लग्नाचा भेद ठरलाय लग्नाला चला, ला चला चला काकू चला तुम्ही लग्नाला चला।, ला चला बिगी ला चला तुम्ही लग्नाला चला सर्जराव अर्जराव लग्नाला चला सर्जराव अर्जराव लग्नाला चला अक्क बाई तुम्हा बाई लग्नाला चला अक्का बाई बाई लग्नाला चला लग्नाला निघायचंय काय सांगतोय नवरे घ्या कडाला लेकर बांध थांबाला नवरे घ्या कडाला लेकर बांध खांबाला अरे लग्नाला नवरे कडाला घ्यायचे लेकर थांबाला बांधायचे घरात कोणाचा आहे नवऱ्याचा आजकाल धाक राहिला नाही ही गोष्ट वेगळी आहे नवरे घ्यावरे घ्यारे नवरे कडाला घ्या म्हणजे समसेरी कमरेला बांधा संचा धाक असला पाहिजे आणि लेकर खांबाला बांधा म्हणजे जनावर खांबाला बांधा एर खात्याची भाषा आहे चल काकू चालला तुम्ही लागणाला चाल चल काकू चालला तुम्ही लागणाला चाला बेगी बेगीचा तुम्ही लागणाला चला बेगी बेगीत चालला तुम्ही वराडी मंडळ निघालय वराडी मंडळ निघाले वरबाप सजलाय वरबाप सजलाय चंद्रपोर लावलेली आहे तर तरी नाक आहे निमुळती दाडी आहे अरे इंद्रालाही लाजवेल असं सौंदर्य आहे अरे त्या इंद्र लोकाच्या देवाचही सौंदर्य फिक पावं असा वरबाप सजलाय कापू झाला कापू झालं तुम्ही हे तु सर्वजण सर्वजण हे सर्वजण त्या पुण्याच्या वेशीवर जाऊन थांबले फरमान हातामध्ये पुण्याची नवरी आहे काय करायचंय आपणा रखोणी ठकावे आणि कर असं फसवायचंय की परत माझ्या स्वराज्यावर कोणी साहिस्ता चालून आला नाही पाहिजे पशी गेलेत पशी गेलेत वरार हात चाललो रुको जाते हो बोले हजूर ्यादी है ना ये शादी का फरमान जाल काकू चाललं तुम्ही लागणार आता दुसरा टोळ आलाय त्यांच्या हातामध्ये आसूड आहेत आसूड उघडे बंब पाच पंचवीस जण आहेत आणि त्यांच्या पाठीवर टोले पडतायत आज जाणार तेवढ्यात त्यानं विचारावं जाते हो, बोले हुजूर ये शिवा के आदमी थे करने हेरगिरी के लिए आए थे अरे काय म्हणावं तुकोबारायांच्या विचारांचं बीज सोने रुपे अम्मा मृतिके समान माणिक पाषाण खडे जैसे अरे निष्ठावंत माणस आहेत जी विकायला तयार नाही कारण मारणारे ही पाईक आणि मार खाणारे ही पाईक चल काकू चल तुम्ही लग्नाला चला चल काकू चल तुम्ही लग्नाला चला बिगी बिगी चल तुम्ही लग्नाला चला बिगी बिगी चल तुम्ही लग्नाला चला दिवस आहे दिवस आहे दिवस रामनवमीचा दिवस ठरलाय नवरीच्या बापाला हेर द्यायचा आहे भवानी तलवारीचा ोबा राय सांगतात अपना राखोनी ठकावे आणि का घ्यावे सकाळी का हिरोनिया रामनवमीचा दिवस आहे रात्रीचे दोन वाजले आणि वर बापान चोर वाटेनं आत जावं पडापडीला सुरुवात झाली या खुदा कोण आया है गनीम आया है शिवाजी आया है अरे शिवाजी कैसा आएगा तीन लाख की फौज है पागल तो नहीं हुए है शिवाजी आएगा कैसे अरे भागो आणि कापा कापीला सुरुवात झाली राजाला वाटला हेर मिळालाय ठार झालाय झाला येऊ दी लाग लागू दी माग पुढचा टप्पा आला होता गणिम शिवाजी महाराजाची माणसंच गणिम गणिम म्हणायला लागली गणिम भागो गनीम आया है भागो हे भागोचे बाहेर अन बाहेर जाकोबा रा सांगत होते येऊन ये लागू लाग दी माग पाई का त्या जगत स्वामी माणी राजे जगातच स्वामी व्हायचं असेल तर असं कर्तृत्व करून दाखवा की लोकांना विश्वासच येणार नाही हे माणूस आहे का देव माणूस आहे आता ही माणसं बाहेर आली आहेत अरे शिवा आया अरे बोलो कातरोच की तरफ कातरोज की तरफ मशाले चल रही है पळाय लगले हे पळाय लगले आता इंच्या मनामध्ये आनंदाच्या उकड्या फुटत होत्या या खुदा अगर शिवा मिल जाता है तो मालामार बन जाएंगे इतनी धन दौलत मिल जाएगी की हमारी सातो पीढ्या बड़े आयस के साथ जीने लग जाएगी आणि मशाली जवळ येत आहेत मनातल्या आनंदाच्या उखर्या आता उदाहरण आलंय अरे शिवाजी पकडल्याचं घर आहे त्या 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 बाजूला आहे जाऊन पाहतात तर काय या खुदा ये शिवा नाहीये सैतान की अवलाद है काय पाहिलं अरे येऊन लाग लागून दी माग ज्या वाटेनं गेलात बाळराजे त्या वाटेचा पत्ता लोकांना कळता कामा नाही का ने दी लाग दी माग लाग, महाराज गेले सिंहगडावर आणि कात्रजच्या घाटेमध्ये मशाली बांधून ठेवल्या बैलाच्या सिंगांना झाडांना आणि तिथं जाऊन खुदा ये आहे शैतान की अवलाद मित्रांनो गोष्ट लक्षात ठेवा शिवाजी महाराजांची भवानी मातेवर नितांत श्रद्धा होती या श्रद्धेपोटीत शिवाजी महाराजानं आपल्या तलवारीचं नाव भवानी तलवार ठेवलं तुमच्या गावामध्ये स्वयंभू शंकराचं मंदिर आहे अनेक दुकानावरती शंकराचं नाव असेल मग काय दुकाना भोलेबा ना आणून टाकल्यात का टपऱ्या देवाच्या नावानं बिअरबार देवाच्या नावानं बघा आपली निष्ठा किती जबरदस्त आहे टपऱ्या देवाच्या नावानं शिवराय पान स्टॉल शिवराय बिअर शॉप आणि बाथरूम मध्ये जात वाकडं होऊन पडतो तिथच अटॅक येतो त्याला असं समजू नका आमचा देव मेलाय देव कधीच मरत नसतो लक्षात ठेवा देव फक्त वाईटाचा अंत पाहतो आणि एकदा अंत झाला <laughs> नव्वद वर्षाच मातार खोकलता येईना बेडका आला तो चंद्रमणी सारखाच तोंडात अडकून पडला किती वर्षाच नव्वद वर्षाच त्याची एक पेटी आहे त्या पेटीला लॉक लावलेलं आहे त्याच्यामध्ये हजार रुपये मरताना सुद्धा इथं ठेवत ते लेख येते आपा आपा छातीवर हात ठेवतो म्हणजे मरताना सुद्धा आपला आप वाटतो चाबी घेऊन जाते काय मुक्ती कशी मिळेल यांना मुक्ती मिळत नाही आपल्या सारख्यांना नुकती मात्र मिळते म्हणून लक्षात ठेवा शिवाजी महाराज जन्माला येतात ते साधू संतांच्या विचारातून शिवाजी महाराज रयतेच राज्य स्थापन करतात ते आई वडिलांच्या आशीर्वादातून आणि शिवाजी महाराज आजारामर होतात ते मृत्यूच भय बाजूला टाकलं म्हणून नाही तर गाडी आली आणि अक्काला कट मारून गेली बाई अक्काला कट मारून गेली गाडी कुठून आली लि, गावातलीच है ना शिवाजी महाराजांचे फोटो लावलेले असतात ओव्हरटेक केलंय वाघाण ओव्हरटेक केलंय वाघाणन काय सर रागाण वाघाच्या तोंडात बार भरलेला आहे वाघ डरकाळी फोडायला गेला की वाघाच्या तोंडातून पिचकारी पडते आपला वाघ बघा आता घरोघर असं झालंय पूर्वीच्याला मुलींची संख्या खूप होती आता नवरदेव अजिबात राहिली नाही काय करतोय मुलगा काय नाही देवाण घेवाण करतोय कशाची देवाण घेवाण चोरलेले मोबाईल विकण्याची नवरदेव देवाण घेऊन आपल्याला वाटतो उद्योगपती बॅनर लावल्या जातो लघु उद्योगपती म्हणजे छोटे चोर उद्योगपती आणि त्याच्याकडे काहीच नसल मग सामाजिक कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते काय करतात थर्टी फर्स्ट आला की जोरात साजरा करतात बजा बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या गोरज मुहूर्तावर विवाह करायचं योजलो आहे ना आपला नवर देऊ चार वाजेपर्यंत नाचायला लागला बजा असं काय झालं ऊन लागलं अरे पाण्यामध्येच सवंगड्यानं समरस पाजलं त्याला कळनाच त्याला नवरीच्या गळ्यात हात हार घालावा त्यानं देवबाप्पाच्याच गळ्यात घातला दोन महिन्यात घटस्फोट झाला पोराची माय सांगली मी पत्रिका जुळत नव्हती म्हणा पत्रिका जुळत नव्हती तर जरा खोड होती असं झालं बाई काय सांगावं चला बाई तुम्हाला अगं मुहूर्तावर लग्न लागला असतं तर कशाला घटस्फोट झाला असता आपल्या आहेत का बारा बाजून पंचेचाळीस मिनिटाच्या गोरज मुहूर्तावर लग्न लागतच नाही गोरज मुहूर्त निघून जातो नको त्या मुहूर्तावर लग्न लागत मग हे गावात फिरतात नको मला करिअर बनवायचंय कशात करिअर कशात बनवता कशात तरी बनवायचो अरे तू बावीस वर्षाचा झालाय तुला मेळ लागा ना ज्या बसमध्ये आहे त्या बसमध्ये कुठं आहे हे जर तुला माहिती नसेल तर कंडक्टर कमरावर लात घालून खाली उतरवणार नाही का कंडक्टर आला म्हणाला तिकीट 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 हे म्हणलं द्या एक एक फुल द्या फुल बरं कुठलं देऊ कुठलं बी दे। द्या त्या अगोदर तोंडाचा वास घेऊन बघल कुठलं बी द्या हा कुठलं बी द्या म्हणा उतर खाली नाही शंभर रुपये घ्या ना दहाच्या ऐवजी खाली उतर अगोदर भुजनाळे कुठून येतात कळतच नाही माय बापानं लक्षात ठेवा अरे पंधराव्या वर्षी माऊलींना कळावं माझ्या आयुष्याचा सुकाणू कोणत्या दिशेनं न्यायचा आहे सोळाव्या वर्षी शिवाजी महाराजांना कळावं माझ्या आयुष्याचा इतिहास काय असेल आणि आमच्या सव्वीस वर्षाच्या पोराला कळाना एका दिवाळीला उद्योगपती म्हणून बॅनर लावलं सर्व गावकऱ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तू काय दिवा वा, वा, वा। तेल पुरवलं करे बॅनर पुढते पैसे लावले आणि आमचा शंकर झाकून जाईल असं बॅनर लावलं आणि खाली रावणाचे मुंडके चिटकवले आपणास दिवाळी निमित्त हार्दिक शुभेच्छा कोणाला अरे दिवाळीचे लाडू यांनी चकना म्हणून खाल्ले उसात गेले लपून ठेवलेलं होतं दिवाळीचे लाडू चकनाची सरला मला एक कळत नाही यांच्या वाट्याला जे शेंगदाणे चकना म्हणून जातात त्यांनी किती पाप केलं शेंगदाणे देवाकडे न्यावे लोकांनी प्रसाद म्हणून खावे आणि बेवड्यानं ज्या शेंगदाण्याला हात लावा त्याचा चकना होतो मला कोणाला घेता का तोडा चकणा सांगण्याची गोष्ट लक्षात ठेवा मांजर जरी दूध पित असली तरी जगानं डोळे झाकलेले नसतात सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिणाम सप्ताह श्री जटाशंकर मंदिर डोंगरकडा तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली व्यवस्थापक गावकरी व वारकरी मंडळी डोंगरकडा तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली